शिंदे मी अपक्ष आठ मधून उमेदवारी केलेली आहे अनेक आहे तिथं आठव मध्ये मी त्या प्रमाणच मी उमेदवारी केलेली आहे काय संदेश संदेश असा देईल काही पण फॉर्म भरू शकतं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे मान्य बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामुळं कुणी पण फॉर्म भरल्या भरू शकतो आंबेडकर साहेबांनी दिल्या त्याच्या सगळेजणांचा आधार करून सगळेजण फॉर्म भरू शकतात आता फॉर्म भरायला काही भीतीचं वातावरण नाही काय नाही सगळे आनंदाने असा खुशी नाही लोक येऊ राहिले आणि नवीन लोकांना पण संधी दिली आणि आमच्यासारख्याला द्यायला पाहिजे होती ती आता आम्हाला दिली नाही आणि आता लोकांच्या आग्रह खाशीला आणि आमचे वार्डामधले जनता आहे आमचे मित्रपरिवार आहे तर त्यांनी आग्रह केला म्हणून आम्ही उमेदवारी केलेली आहे आणि अनेक सामाजिक काम आम्ही केलेले आमच्या प्रभागामध्ये आमचे भावसाहेब पहिली नगरसेवक होती अपक्षच होती आणि ते अपक्ष निवडून आली जनतेने आम्हाला भरपूर प्रेम दिलं त्याच्यामध्ये सगळ्या समाजाच्या वर्गाने आम्हाला साथ दिली आणि आत्ता पण आम्हाला साथ देतील अशी अपेक्षा करतो आणि अशी जनतेची सेवा से परत आम्ही करीत राहू आबांच्या शिर्डीच्या दरबारामध्ये बाबाचा असा आशीर्वाद आमच्यावर राहील